आणि ब्रेक नंतर आपण थेट पुण्यामध्ये जाणार आहोत. पुण्यामध्ये पहिल्या मानाच्या गणपतीचं विसर्जन पार पडलेलं आहे. म्हणजेच पुण्यामधील मानाचा पहिला कसबा गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. त्यानंतर उर्वरित तिघांचं सुद्धा झालेलं आहे. म्हणजे एकूणच पुण्यामधील 4 मानाच्या गणपतींचं विसर्जन संपन्न झालेलं आहे. आणि आता मिरवणूक नेमकी कुठपर्यंत पोहोचलेली आहे या सगळ्या संदर्भातली माहिती जाणून घेऊयात. अविनाश पवार आपल्यासोबत आहेत. अविनाश, आता 4 गणपतींचं मानाच्या हे विसर्जन संपन्न झालेलं आहे. उर्वरित जी मिरवणूक आहे ती नेमकी कोणत्या परिसरामध्ये पोहोचली आहे?
ऋतुजा, आता जिथून मी हे सगळं सांगत आहे हे ठिकाण म्हणजे अलका टॉकीज चौक म्हणजे टिळक चौक. खरं तर लोकमान्य टिळकांनी पुण्यातल्या गणेशोत्सवाला एक मोठं स्वरूप दिलं आणि त्याच लोकमान्य टिळकांच्या नावाने हा टिळक चौक आहे, जिथून खरं तर विसर्जन मिरवणूक ही पुढे मुठा नदीकडे जिथे विसर्जन घाट आहे त्या ठिकाणी मार्गस्थ होते. या ठिकाणी आता Pune महानगरपालिकेच्या वतीने वेगवेगळ्या मानाच्या गणपतीच्या मंडळांचं स्वागत केलं जातं आणि पुढे मार्गस्थ होते.
त्वष्टा कासार समाज संस्था कसबा पेठ अध्यक्ष माननीय छोटू वडके आपणास विनंती या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय.
आता पाचवा जो गणपती आहे केसरीवाड्याचा, म्हणजे लोकमान्य टिळकांचं ज्याला अधिष्ठान आहे असा मानाचा जो गणपती आहे तो आता इथल्या टिळक चौकामध्ये आलेला आहे.
त्वष्टा कासार समाज संस्था कसबा पेठ अध्यक्ष माननीय छोटू वडके आपणास विनंती आहे या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय.
आणि आता इथून जे पहिले मानाचा गणपती जो पहिला आहे कसबा गणपती, त्यानंतर दुसरा जो गणपती आहे तांबडी जोगेश्वरी, त्यानंतर हे सगळे मानाच्या गणपतींचं विसर्जन जे आहे ते आता तिथे घाटावर झालेलं आहे. म्हणजे तीन विसर्जन मानाचे जे गणपती आहेत त्यांचं ऑलरेडी आता विसर्जन झालेलं आहे.
बोला गणपती बाप्पा.
मात्र आता हा पाचवा जो मानाचा गणपती आहे तो या इथे टिळक चौकामध्ये पोहोचलेला आहे.
त्वष्टा कासार समाज संस्था आवाज येत नाही आपला, हात वरती करून आवाज द्या.
हा संपूर्ण जल्लोष माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतोय.
बोला गणपती बाप्पा.
हा जो गणपती आहे तो पुढे मार्गस्थ झाल्यानंतर याच्या पाठोपाठ जो दगडूशेठ हलवाई गणपती आहे, त्यानंतर अखिल मंडई गणपती आणि मग इतर जे पुण्यातले गणपती आहेत ते हळूहळू या टिळक चौकात येतील. आणि खऱ्या अर्थाने आता जशी संध्याकाळ होते तेव्हा गणेश विसर्जन मिरवणुकीला एक वेगळा जल्लोष हा पाहायला मिळतोय. संपूर्ण पुणेकर या टिळक चौकामध्ये जमल्याचं दृश्य आपण पाहतोय. सगळीकडे जिकडे पाहावं तिकडे आपल्याला भाविक भक्तांची जी गर्दी आहे ती आपल्याला दिसते. एकूण सगळा जो परिसर आहे तो अगदी गुलाल असेल, संपूर्ण फुलांची जी उधळण असेल, भंडारा असेल, याने संपूर्ण परिसर हा माखून गेलेला आहे. एकूणच सगळ्या भाविक भक्तांमध्ये जो जल्लोष आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
त्वष्टा कासार समाज संस्था अध्यक्ष माननीय छोटू वडके आपणा विनंती या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय.
आणि मूलतः जो मानाचे गणपती असतात त्यांच्या समोर जी विसर्जन मिरवणूक असते त्यांच्या समोर ढोल ताशा जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा गजर असतो आणि ही जी पथकं आहेत ती ज्या पद्धतीने वादन करतात त्याने संपूर्ण भाविक भक्तांचं मन हे मोहून टाकत असतात.
या मिरवणुकीमध्ये सर्व महिला वर्गांचाही Pune महापालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आत्ताही माझ्या पाठीमागे आपण टिळक चौकात जर पाहिलं तर अशा पद्धतीने हा सगळा मिरवणुकीचा जो उत्साह आहे तो आपल्याला पाहायला मिळतो.
अध्यक्ष छोटू वडके आपणास विनंती आहे.
आता त्वष्टा कासार समाज संस्थेचं जे मंडळ आहे ते या ठिकाणी पोहोचलेलं आहे. इथून जो पाचवा मानाचा गणपती आहे तो पुढे सरकलेला आहे आणि आता त्वेष्टा कासार समाज संस्थेचा जो गणपती आहे तो या ठिकाणी आलेला आहे. आपण त्याची सजावट जर पाहिली तर आपल्याला हनुमानाचं जे काही रूप आहे ते फुलांमध्ये प्रकट केलेलं त्वेष्टा कासार गणपतीचं हे सगळं जे काही देखावा आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यांच्यासमोर.
तर पुण्यातील पाचव्या मानाच्या गणपतीचं विसर्जन सुद्धा झालेलं आहे. विधिवत पूजा आणि आरती संपन्न झाल्यानंतर आता पाचव्या मानाच्या गणपतीचं सुद्धा विसर्जन इथे झालेलं आहे. केसरीपाडा हा पाचवा मानाचा गणपती आहे आणि त्याचं सुद्धा विसर्जन झालेलं आहे. या सगळ्यावर आपली नजर असेल, मात्र इथे एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा NDTV Marathi.